हे तळं बघा. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण ओकाया गार्डन pula deshpande udyanला आलेलो आहे आणि माझ्याकडे आज नवीन सेल्फी स्टिक घेतलेली, त्याने हा व्हिडिओ काढतोय. कसं वाटते तुम्ही सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. ह्या गार्डनची तिकीट आहे 5 रुपये, 5 रुपीज. तर आपण आतमध्ये गार्डनमध्ये आता आलेलो आहे, तर चला आपण गार्डनची सफर करू. आवडला व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहताय Suresh vlog marathi. आपण आता Pune ओकाया मैत्री गार्डन येथे आलो आहे. हे pula deshpande udyan हास्यकवी pula deshpande यांच्या नावावरती हे गार्डनचं नाव दिलेले आहे. pula deshpande udyan याला दुसरं टोपण नाव japanese garden पण म्हणतात, ओकाया गार्डन पण म्हणतात, पण pula deshpande आणि japanese garden म्हणून हे गार्डन खूप फेमस आहे. गेले 15 वर्ष हे Pune महानगरपालिकेचे गार्डन वेल मेंटेन आहे आणि Pune शहराच्या सौंदर्यात भर टाकणारे आहे. हे japanese garden आपल्याला Pune महानगरपालिकेच्या मालकीचे आहे. ह्याचे तिकीट 5 रुपीज आणि ह्याचं टायमिंग सकाळी 7 ते 11 आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत टायमिंग आहे. खूप मोठे गार्डन आहे, फिरण्यासारखे आणि मित्रमैत्रिणी किंवा परिवारासर्व आले तर कमीत कमी तुम्ही 100 ते 200 फोटो काढताना ह्याची मी गॅरंटी तुम्हाला देतो. हे गार्डन Pune महानगरपालिकेचे.
हे आपण गार्डनमध्ये फिरतोय.
मित्रांनो, आज मी यूट्यूबच्या ह्याच्यात सेल्फी स्टिक घेतली होती, नवीन सेल्फी स्टिक घेतली आणि त्याच्याने हा गार्डनचा व्हिडिओ करतोय. याच्यात Pune शहरातले आपले प्रमुख गार्डनचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले. पण हे गार्डन खास आहे. ह्याच्यात तुम्हाला हे वडा पाण्या नदी दिसते, नदीसारखं त्यांनी थीम तयार केलेली आहे. आणि याच्यात मासे पण आहे, नॅचरली त्यांनी मासे पण हे केलेले आहे. आणि खूप मस्त आहे आणि वेल मेंटेन आहे. ह्याचा पत्ता तुम्हाला सांगतो, सिंहगड रोड स्वारगेट पासून 2 किलोमीटर अंतरावरती pula deshpande udyan, नवशा मारुतीच्या मंदिराच्या समोर, सिंहगड रोड, नरवेरी ताराजी रोड, स्वारगेट पासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला हे गार्डन बघायला मिळते. मित्रांनो, तुम्ही हे गार्डन pula deshpande udyanला आलेत का? नसेल आले तर एकदा आवर्जून भेट द्या.
कसं वाटतं मित्र?
मित्रांनो, इथे गार्डनला आला तर पार्किंगची टेन्शन नाही, पार्किंग साठी मोठी जागा आहे आणि लहान मुलांसाठी खेळणी पण भरपूर आहे, पण गार्डनच्या बाहेर पार्किंगचे येते. इथे ठिकठिकाणी बसण्यासाठी असे बाकं केलेली आहे, तुम्ही निवांत इथं बसू शकता. पण या गार्डनला शक्यतो आपण संध्याकाळी भेट द्या, 4 वाजता, 4 ते संध्याकाळी 7च्या दरम्यान ते तुम्ही भेट द्या. इथे तुम्हाला संध्याकाळचा व्ह्यू खूप सुंदर बघायला मिळते. आता याच्या पुढे आपण जाऊ, तिथं त्यांनी नॅचरल धबधबा तयार केला, आर्टिफिशियल धबधबा तयार केलेला आहे, ते तुम्ही आता पाहू शकता.
असे छोटे छोटे लाकडी ब्रिज केलेले, त्या ब्रिजवरनं तुम्ही मैदाना ग्राउंडवरती जाऊ शकता. आणि बसायला पण असे छोटे छोटे बाकडे केलेले. खूप मोठं गार्डन आहे आणि परत सांगतो, वेल मेंटेन गार्डन आहे. एकदा आवर्जून भेट द्या आणि Pune शहराला सौंदर्याला भर टाकलेलं हे गार्डन आहे आणि Pune शहराचं प्रमुख गार्डन मधले एक आहे. आणि हे गार्डन मध्ये बघा तुम्ही, हे गार्डनचे एक उंच टेकडी केलेली आहे. ते टेकडीवरनं तुम्हाला अख्ख्या गार्डनचा व्ह्यू दिसतो. इथून सेल्फी काढण्याचा मोह काही आवरत नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती Pune शहराचे प्रमुख गार्डनचे व्हिडिओ दिलेले आहेत, ते पण आपण बघू शकता. प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळांची पण आपण माहिती दिलेली आहे, ती पण आपण पाहू शकता. बघा इथून व्ह्यू कसा भारी दिसतोय. आता मी इथून फोटो काढून आता खाली येतोय. किती सुंदर आहे बघा पूर्ण. एकदा आवर्जून भेट द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल आता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Pune शहरातले 4 प्रमुख गार्डनचे मी तुम्हाला व्हिडिओ देतो, प्रमुख प्रसिद्ध ठिकाणांचे तुम्हाला व्हिडिओ देतो, ते पण आपण पाहू शकता. किंवा व्हिडिओच्या उजव्या साईडला आय बटनवरती आपल्याला Pune शहरातली प्रसिद्ध पर्यटन स्थळांची प्लेलिस्ट दिली जाईल, ती पण आपण पाहू शकतो. आणि आवडला तर मित्रांना शेअर करा, व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा. मित्रांनो, मी व्हिडिओचे सादरीकरण करतो, व्हिडिओचे एडिटिंग करतो, व्हिडिओचे शूटिंग करतो, हे सगळं करतो यूट्यूबमध्ये. तुम्हाला हे आवडतं का? याच्यातलं माझ्यातलं काही कमी असेल किंवा करेक्शन करायचं असेल तर मला प्लीज कमेंट्स करून सांगा की त्याच्यातून मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. किंवा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तरी तुम्हाला कमेंट्स करून सांगा. तर कमेंट्स केले तर मला प्रोत्साहन मिळेल. चांगले असू द्या कमेंट्स, वाईट असू द्या कमेंट्स, पण प्लीज कमेंट्स करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.
आपण pula deshpande उद्यानाबरोबर सारसबाग, पर्वती हे दोन ठिकाणी आपण जवळच आहे. सारसबाग pula deshpande उद्यानापासून साधारणतः 1.5 किलोमीटर अंतरावरती आणि पर्वती साधारणतः 3 किलोमीटर अंतरावरती पर्वती ठिकाणी, तिथे पण आपण हे दोन्ही जाऊ शकतो. अजून एक तुम्हाला सांगतो गार्डनचं, pula deshpande उद्यानापासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावरती Pune जागतिक 7 आश्चर्य सेवन वंडर पार्क हे पण तुम्हाला गार्डन pula deshpande उद्यानापासून 3 किलोमीटर अंतरावरती पर्वती दर्शन ठिकाणी हे सेवन वंडर पार्क आहे. त्याचा पण आपल्याला व्हिडिओ दिलेला आहे, तो पण आपण चॅनलवरती पाहू शकतो. हे पाहू शकता गार्डन मध्ये एक छोटं तलाव आहे आणि त्या तलावात रिअल मध्ये मासे, तुम्ही मासे पण तुम्हाला आता दाखवतो. हे जॅपनीज पद्धतीचे जे मासे लाल कलरचे, इथे पण फोटो काढायचा मोह काय आवरत नाही. तुम्हाला हे गार्डन फिरण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 तास लागेल. आला तर 4ला चालू होतं गार्डन, 4 4:30ला जरी आला तर तुम्हाला 1-1.5 तास इनफ होतो. पण तुम्ही समय 100 ते 200 फोटो काढता. हे बघा तलाव खूप सुंदर आहे. चला मी पत्ता परत एकदा सांगतो. pula deshpande udyan, Japanese garden, Narveer Tanaji road, Sinhagad road, Swargate पासून 3 किलोमीटर अंतरावरती आणि सारसबाग पासून 2 किलोमीटर अंतरावरती pula deshpande उद्यान आहे. तर अजून आपण pula deshpande उद्यानामध्ये फिरतोय.
मित्रांनो, Pune शहराचे जे सौंदर्य असते हे गार्डनवरती आणि स्वच्छतेवरती अवलंबून असते. गार्डनमध्ये फिरण्यासाठी लोक जॉगिंगसाठी येतात आणि शहराचे सौंदर्यावरती भर टाकतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आपल्याला हे pula deshpande udyan माहिती होते का? तुम्ही येथे कधी भेट दिली होती? कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता संध्याकाळी 5:30च्या टायमाला त्या गार्डनला आलो होतो. बघा, हे कारंज पाहू शकता. हे सगळं गार्डन मध्ये जे नदीचं सारखं केलंय हे सगळं आर्टिफिशियल आहे, हे सगळं बनवलेलं आहे मित्रांनो, हे तयार केलेलं आहे आणि हे मेंटेन आहे, वेल मेंटेन आहे. हे तलाव म्हणा किंवा ती टेकडी म्हणा, हे सगळं तयार केलेलं आहे आणि ह्याला जॅपनीज पद्धतीची थीम दिलेली आहे, त्यामुळे ह्याला japanese garden म्हणतात. हे बघू शकता. मित्रांनो, आता तुम्ही आता 14 मिनिटं झालेत, इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय, नक्कीच आवडलेला आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असेच छोटे छोटे असेच प्रसिद्ध पुण्याचे गार्डन, मार्केट, प्रसिद्ध बाजारपेठा, सण उत्सव ह्याचे मी तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझा पर्सनल ब्लॉग लोक म्हणतात की तुम्ही काय करता, मी ॲक्च्युली एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर आहे. ते तुम्ही माझा माय फर्स्ट ब्लॉग, माझा पहिला ब्लॉगचा व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यात माझे मी अनुभव सांगितलं, मी आणि माझे यूट्यूबचा प्रवास. एका पॅसेंजरने मला ही आयडिया दिलेली गेले 20 वर्ष झाले मी Pune शहरामध्ये फिरतोय, मी कामानिमित्त फिरतोय. त्याची मी शहरातली माहिती मी देण्याचा नितांत प्रयत्न तुम्हाला करतोय. हे पाहू शकता बघा. आणि इथं मित्रांनो कपल पण भरपूर येतात आणि निवांत ठिकाणी आणि परिवार फॅमिलीशी बरोबर लोक पण येतात, बच्चे कंपनी पण येतात. बाहेर लहान लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर खेळणी पण आहे. आणि विशेष तुम्हाला सांगायचं राहिलं, इथे पार्किंगची पण सोय भरपूर आहे.
मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.